मित्रांनो ब्लॉगसोबत तर भावांनो, आपण पाहू शकता आपलं संध्याकाळचं वातावरण पाहू शकता. सूर्य खाली बुडत आहे डोंगराच्या कडेला. हे आपलं गाव आहे छोटंसं, पाहू शकता गावाचा परिसर, पाण्याची टाकी, परत आपला गावाचा रस्ता येण्या जाण्याचा, अशा पद्धतीने आपलं गावचा परिसर आहे मित्रांनो. गहू वगैरे कापले गेलेले काही काही शेतकऱ्यांचे. पहिले गहू पेरलेले होते, त्यांचे गहू वगैरे पेरलेले होते पहिले, तर कापले गेले. पाहू शकता मित्रांनो, बघू शकता. तर आता सगळेच पिकं आवरायचे आले, तिकडे खत आणून ठेवलेले. असा येण्या जाण्याचा हा रस्ता मित्रांनो. हा आपला डोंगर आहे, गावा शेजारी इकडे गाव आहे, इकडे डोंगर आहे मित्रांनो. आणि डोंगरच्या कडेला असं शेत पण आहे, त्या तिथे पाहू शकता तुम्ही. असं पद्धतीने गहू कापून ठेवलेला आहे आणि त्याला पेंढ्या वगैरे बांधून ठेवलेले आहे. पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात कामाला सुरुवात झालेली आहे. आणि हा रस्ता येण्या जाण्यासाठी आणि हा इकडं डोंगर आहे, डोंगराला मोठमोठे झाडं आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. गाव आहे इकडं. तर आपण आलो आहे इकडे डोंगरावरती फिरायला आलो मित्रांनो. थोडंसं आपण झाडं पाहू शकता तुम्ही, किती मोठे मोठे झाडे आहेत. असं चारा वगैरे पण आहे खूप, पाहू शकता तुम्ही. चारा आहे, असं मोठे मोठे झाडं पण आहेत. अशा पद्धतीने झाडं पण आहे मित्रांनो. हे टोकर म्हणतो आपण, बंब पण म्हटलं जातं. तिथं झाडं खूप मोठं झालं आहे मित्रांनो. आता इथं इतर झाडं पण भरपूर आहेत. पाहू शकता पूर्ण डोंगराला असे मोठमोठे झाडं आहेत मित्रांनो. आणि खूप छान पद्धतीने असं झाडं पूर्णपणे आहेत. आता उन्हाळा असल्यामुळे त्यांचा पाला आहे, हिरवा पाला तो खाली गळून पडलेला आहे. आता त्याला नवीन पाला येईल मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्या गावाशेजारी गाव आहे, छोटासा गाव, आणि गावाशेजारी आपलं डोंगर आहे मित्रांनो. आणि खूप छान पद्धतीने असं संध्याकाळचं वातावरण आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.